या पानांना तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा, पण आमच्याकडे याला मसाल्याची पानं म्हणतात. तर हा वेल ना जंगलात आढळतो. तर आमच्याकडे ही पानं आणलेली होती, त्या पानांना स्वच्छ धुवून घ्यायचं आणि बारीक बारीक चिरून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चार ते पाच चम्मच बेसन पीठ टाकायचं, तिखट, मीठ, हळद, तीळ, ओवा, थोडंसं लसण जिरं पेस्ट टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि थोडा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचं. छान असा घट्टसर गोळा तयार झाला की मग यामध्ये आपल्याला जितकं पाणी पाहिजे तितकं याचा गोळा बनवून घ्यायचा आणि हा गोळा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे शिजवायसाठी. वाफेवर शिजवायचा असतो हा, तर कुकरमध्ये ठेवायचा आहे शिजवायसाठी. दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि मस्त आपली ही वडी तयार होते. त्यानंतर आपल्याला हवे तशा आकारात या वडीचे काप करून घ्यायचे आणि थोडंसं तेलामध्ये हलकं फ्राय करायचं. ही वडी खूप छान तयार होते आणि खायला पण सुंदर लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.